नमस्कार, सहर्ष स्वागत आहे लाडकी बहीण योजना या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. चला तर आज मी नवीन टॉपिक आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे, नवीन योजना आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. आता मुलीच्या पालकांना सरकार देणार प्रत्येक मुलीसाठी 1,01,000 रुपये. मुलींच्या आईवडिलांसाठी मोठी फायदेशीर योजना आहे. ती योजना सुरू करण्यात आलेली आहे. जर तुम्हाला एक मुलगी असेल आणि 2 मुले असतील तरीही तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. आणि हा निर्णय महाराष्ट्र राज्य सरकारने घेतलेला आहे, ज्यामध्ये मुलीच्या पालकांना जवळपास 2 लाख रुपये मिळणार आहेत. आता तुमच्या घरातील मुलगी ही पहिलीला असो किंवा दुसरीला असो किंवा तिसरीला असो तरी या योजनेचे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. किंवा जरी ज्या मुलींचं वय 18 वर्ष कंप्लीट झालं तरीही या योजनेचा फायदा तुम्हाला मिळणार आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये 3 मुले असतील तरीही तुम्हाला पैसे मिळतील, असा निर्णय महायुती सरकारने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला आहे. आणि या योजनेचे फॉर्म देखील कालपासून भरायला सुरुवात झालेली आहे. आता मुलीच्या पालकांना मुलीच्या शिक्षणासाठी आणि पोषण करण्यासाठी सरकार 2 लाख रुपये देणार आहे. हा लाभ मुलींच्या वयानुसार वेगवेगळ्या टप्प्यात देण्यात येणार आहे आणि याचे अर्ज कालपासून भरायला सुरुवात देखील झालेली आहे. आता हा अर्ज तुम्हाला कसा भरायचा आहे आणि कुठे भरायचा आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सर्व माहिती घेणारच आहोत. तसेच या योजनेकरिता कोणकोणती कागदपत्रे लागतात, काय पात्रता आहे हे पण आपण पुढे व्हिडिओच्या माध्यमातून पाहणारच आहोत. पण त्या अगोदर जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला लाईक करा. आणि जर तुम्हाला महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारच्या विविध योजनांबद्दल माहिती हवी असेल तर तुम्ही आमच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तेथे जाऊन जॉईन होऊ शकता. तिथे तुम्हाला सगळ्या योजनांबद्दल सविस्तर माहिती मिळेल. ही योजना राज्यातील संपूर्ण पालकांसाठी खूप महत्त्वाची ठरणार आहे, कारण बऱ्याचशा गरीब घरातील लोकांना मुलींच्या शिक्षण आणि लग्नापर्यंतचा खर्च करता येत नाही. त्या पालकांसाठी ही योजना खूप महत्त्वाची ठरणार आहे. त्याच्यामुळे ते आपल्या मुलीचे शिक्षण आणि लग्न थाटामाटात करू शकतात. पण त्या अगोदर या योजनेसाठी तुम्हाला एक अर्ज भरावा लागणार आहे, तरच तुमच्या बँकेमध्ये पैसे मिळणार आहेत. आणि कोणत्या वेगवेगळ्या स्वरूपात या योजनेचा लाभ मिळणार आहे ते आता आपण पाहूयात. महिला व बालविकास विभागाकडून हा फॉर्म भरून घेतला जात आहे. तर हा फॉर्म तुम्हाला कुठे मिळणार आहे याची लिंक देखील देण्यात येणार आहे आणि तो फॉर्म डाउनलोड करून त्याची प्रिंट काढून तो फॉर्म पूर्ण भरायचा आहे आणि आवश्यक कागदपत्रे जोडून तो तुम्हाला जमा करावा लागणार आहे. आता हा फॉर्म कसा भरायचा आणि कुठे जमा करायचा याची संपूर्ण माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओला संपूर्ण बघा आणि हा फॉर्म बघून तुम्ही जवळपास 3 ते 4 पानांचं आहे. आता सगळ्यात वरती पहिलं गेलो आपण तर इथे लिहिलेलं आहे की लाभार्थी तपशील, म्हणजेच पहिले अपत्य, दुसरे अपत्य, जुळ्या अपत्य, लाभार्थीचे नाव लिहायचं आहे. म्हणजेच इथे तुमच्या मुलीचं नाव लिहायचं आहे, तिचा आधार कार्ड नंबर लिहायचा आहे आणि खाली लाभार्थ्यांच्या पालकांचे नाव म्हणजेच तुमचं आईचं किंवा वडिलांचे नाव लिहायचे आहे, आधार नंबर लिहायचा आहे आणि इथे मोबाईल नंबर लिहायचा आहे आणि त्याच्या खाली आल्यावर ईमेल ID लिहिलेला आहे, तो ईमेल ID द्यायचा आहे. तसेच 2 नंबरचा सध्याचा निवासाचा पत्ता म्हणजेच तुमचा जो सध्याचा पत्ता आहे, ॲड्रेस आहे तो लिहायचा आहे. इथे सगळं घर क्रमांक, क्षेत्र, पोस्ट, पोस्ट ऑफिस, जिल्हा, गाव आणि शहराचे नाव, तालुका, पिनकोड हे सगळं लिहायचं आहे. खाली आल्यानंतर भ्रमणध्वनी क्रमांक म्हणजे तुमचा इथे मोबाईल नंबर लिहायचा आहे आणि 4 नंबर असे बघा लिहिलेलं आहे की या योजनेच्या लाभासाठी फॉर्म भरतीवेळी असलेल्या जिवंत अपत्यांची संख्या म्हणजेच तुम्हाला किती मुले आहेत ते सगळं लिहायचं आहे. आणि अर्ज करते वेळी की पहिले अपत्यासाठी, दुसऱ्या अपत्यासाठी किंवा जुळ्या म्हणजे तुम्ही हा अर्ज कितव्या मुलासाठी भरणार आहात हे त्याच्यासमोर टिक करायचे आहे. जर तुम्ही पहिल्या मुलीसाठी करत असाल तर पहिल्या अपत्याचे टिक करायचे आहे किंवा जर दुसऱ्या अपत्याचे करत असाल तर दुसऱ्या ठिकाणी टिक करायचे, तसेच तिसऱ्या त्याच्यावर टिक करायचे आहे. इथे खाली आल्यानंतर 6 नंबरचा बँक खाते तपशील म्हणजेच इथे तुम्हाला तुमचे बँकेचे डिटेल्स सगळे लिहायचे आहेत. तुमच्या बँकेचा IFSC code, बँकेचे शाखेचे नाव, अकाउंट नंबर हे सगळं लिहायचं आहे आणि तुमचं बँक खातं आधार कार्डशी लिंक असणे आवश्यक आहे हे सुद्धा त्याच्यामध्ये नंबर लिहायचा आहे. तुमच्या अकाउंटमध्ये पैसे येणार आहेत. इथे खाली आल्यानंतर 7व्या नंबरचा बघा, लेक लाडकी योजनेच्या कोणकोणत्या टप्प्यांच्या लाभासाठी अर्ज केला आहे. जसे की आपण वरती बघितलेलं आहे की मुलींना जवळपास 5 टप्प्यांमध्ये याचे पैसे योजनेचे मिळणार आहेत. म्हणजेच हा तुम्ही अर्ज कोणत्या टप्प्यासाठी करत आहात, पहिला टप्पा, दुसरा टप्पा, ते त्याच्यावरून मार्क करायचे आहे. आणि 8 नंबरला बघू शकता तुम्ही की मी याद्वारे प्रमाणित करतो की वरीलप्रमाणे नमूद केलेली सर्व माहिती सत्य आणि अचूक आहे आणि ही माहिती खोटी आढळून आल्यास मी स्वतः जबाबदार राहील. म्हणजेच मी जी वरती दिलेली माहिती आहे ती खरी आणि अचूक आहे हे सांगायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमची सही करायची आहे किंवा तुमच्या डाव्या हाताला अंगठाचे जे निशाण दिसत आहे त्याच्यावरती द्यायचे आहे. आता अर्जासोबत कोणकोणती कागदपत्रे जोडायची आहेत हे आपण पाहणार आहोत. जर इथे बघू शकता तुम्ही 1 नंबरला लाभार्थींचे जन्माचा दाखला म्हणजे तुमच्या मुलीच्या जन्माचा दाखला तुम्हाला गरजेचा आहे. 2 नंबर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1 लाखापेक्षा जास्त नसल्यास तहसीलदार सक्षम अधिकारी यांचा दाखला लागणार आहे. म्हणजे जर तुमचं वार्षिक उत्पन्न हे 1 लाखापेक्षा जास्त नाही आहे तर तुम्हाला तहसीलदार किंवा सक्षम अधिकारी यांच्याकडून दाखला घ्यावा लागणार आहे. 3 नंबरला आपल्याला लाभार्थीचे आधार कार्ड छायांकित प्रत म्हणजेच तुमच्या मुलीचे जे आधार क्रमांक तसेच आधार कार्डचे जे झेरॉक्स आहे ते द्यावे लागणार आहे. तसेच 5 नंबर, 4 नंबर तसेच बालकांचे आधार कार्ड म्हणजे तुमचंसुद्धा आधार कार्ड, पालक म्हणजे तुमचंसुद्धा आधार कार्ड या ठिकाणी त्याची झेरॉक्स द्यावी लागणार आहे. खालील 5 नंबरला बँकेच्या पासबुकाच्या पहिल्या पानाची अंकित प्रत म्हणजेच पहा बँकेच्या पासबुकाची पहिल्या पानाची झेरॉक्स द्यावी लागणार आहे. त्याच्यानंतर रेशन कार्ड पिवळे किंवा केसरी रेशन कार्डची झेरॉक्स द्यावी लागणार आहे. त्याच्यानंतर 7 नंबरला आल्यावर मतदान ओळखपत्र छायांकित प्रत म्हणजेच झेरॉक्स द्यायची आहे. जेव्हा तुमची मुलगी 18 वर्षे पूर्ण होईल तेव्हा तिचं मतदान यादीमध्ये नाव येईल तेव्हा तिच्या मतदान कार्डची एक झेरॉक्स द्यावी लागणार आहे. त्याच्यानंतर 8 नंबरला आल्यावर संबंधित टप्प्यावरील लाभाकरिता शिक्षण घेत असल्याबाबतचा संबंधितांचा शाळेचा दाखला म्हणजे तुमची मुलगी शाळेत जाते हे तुम्हाला इथं दाखवावं लागणार आहे. त्याच्यासाठी शाळेतून तुम्हाला बोनाफाईड सर्टिफिकेट घेऊन ते सबमिट करावे लागणार आहे. आणि 9वा कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया प्रमाणपत्र सध्या तुम्हाला इथे द्यावं लागणार आहे. आणि 10 नंबरला अंतिम लाभाकरिता अविवाहित असल्याचा लाभार्थीचे स्वयंघोषणापत्र म्हणजे तुमच्या मुलीचं स्वयंघोषणापत्र हवं आहे की अजून ती अविवाहित आहे, तर ही काही कागदपत्रे लागणार आहेत. आणि तिथून खाली आल्यानंतर अंगणवाडी सेविका यांनी भरायची माहिती इथं तुम्हाला काही भरायचं नाही आहे. जो काही फॉर्म होता तो वर आपण भरला आहे. खालील अंगणवाडी सेविकांची ही जबाबदारी आहे समोरचा फॉर्म भरण्याची, आपण त्याच्यामध्ये काही करायचं नाही. आता हा फॉर्म भरून दिल्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये याचे पैसे कशा पद्धतीने जमा होणार आहेत हे आपण पाहूयात. जेव्हा तुमच्या मुलीचा जन्म होईल तेव्हा तुमच्या अकाउंटवर 5000 दिले जाणार आहेत. तसेच त्याच्यानंतर जेव्हा तुमची मुलगी पहिलीला जाईल तेव्हा त्याचे 4000 दिले जाणार आहेत. आणि जेव्हा मुलगी आठवीला गेल्यानंतर 6000 दिले जाणार आहेत. तसेच 11वीला गेल्यानंतर 8000 मिळणार आहेत. आणि जेव्हा तिचे 18 वर्ष कंप्लीट होईल तेव्हा तुम्हाला 75,000 रुपये मिळणार आहेत. अशा पद्धतीने प्रत्येक मुलीला 1,01,000ची जी आर्थिक मदत सरकार करणार आहे. आणि जर तुम्हाला 2 किंवा 3 मुले असतील तर तुम्हाला 2 ते 3 लाख रुपये असे टोटल सरकार देणार आहे. एकच मुलगी आवश्यक आहे असे काही या माहितीमध्ये दिलेलं नाही आहे. तर मुली कितीही असल्या तरी त्याचा लाभ तुम्हाला मिळणार आहे. तसेच अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मुलींच्या शिक्षणासाठी आणि त्यांच्या भविष्यासाठी या सरकारच्या योजनेचा लाभ घेऊ शकता. आणि जर तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही कमेंट्स करून नक्की विचारा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच नवनवीन योजनांच्या माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ पूर्ण बघत राहा. धन्यवाद.